आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जिल्हा परिषदेअंतर्गत असलेल्या प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यासंदर्भात आज सर्वच शिक्षक संघटना चांगल्याच संतापल्या आहेत. जवळपास 18 संघटनांच्या विविध पदाधिकाऱ्यांनी आज प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद जालना यांच्या दालनात ठिय्या दिला आणि बदल्या करण्याची मागणी केली. जालना जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग नेहमीच चर्चेत असतो. कधी अनधिकृत बदल्या करणे, विनाकारण नोटिसा देणे आणि दिलेल्या नोटिसांची खात्री न करणे हे असे प्रकार नेहमीच घडतात. मात्र आज सर्वच शिक्षक संघटना एकत्र आल्यामुळे जिल्हा परिषद चांगलीच दणाणून गेली होती.
जालना जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांनी आज 15 मार्च रोजी मान्य शिक्षणाधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलेले आहे. ठिय्या आंदोलनाचा उद्देश असा आहे की गेल्या एक महिन्यापासून सर्व शिक्षक संघटना निवेदन देऊन हे सांगते की 21 जून 2023ला शासन निर्णय आला, त्यामध्ये असं म्हटलं की जी विस्थापित मंडळी आहे, त्यांना एक बदलीची संधी द्यावी. त्यानंतर परत शासनाने एक परिपत्रक काढलं 6 मार्च 2024, पुन्हा एक परिपत्रक काढलं 11 मार्च 2024ला आणि त्या परिपत्रकात स्पष्ट म्हटलेलं आहे की पवित्र पोर्टलवरील नवीन शिक्षकांना पदस्थापना देण्यापूर्वी जे विस्थापित किंवा जे बदलीपात्र शिक्षक आहे त्यांना संधी द्या, विनंती आणि इच्छुकांना. आणि या पद्धतीच्या पत्रावर जवळपास महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये काम चालू आहे. अगदी लगतच्या औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये याच्यावर काम होऊन जवळपास 2000 शिक्षकांच्या उद्या 3 वाजेपर्यंत बदल्या होणार आहे. मात्र जालन्यामध्ये अद्यापर्यंत कुठलंही काम झालेलं नाही आणि म्हणून शिक्षकांना नाविलाजानं काल आम्ही येऊन अगदी हायकोर्टात जाण्याची, याचिका दाखल करण्याची या ठिकाणी विनंती केली, परंतु प्रशासनाने अद्यापर्यंत मनावर घेतलं नाही आणि म्हणून नाविलाजानं शिक्षकांना या ठिकाणी ठिय्या आंदोलन करावं लागतंय. पण शिक्षकांनी आज ठरवलं, जोपर्यंत पत्र मिळणार तोपर्यंत आम्ही हलणार नाही. मग रात्र उद्या उद्या इथं मुक्काम करू, पण आम्ही पत्र गेल्याशिवाय हलणार नाही. ही आमची ठाम भूमिका आहे. अशा पद्धतीने शिक्षकांनी आणि जालना जिल्ह्यातल्या सर्व शिक्षक संघटना यामध्ये सहभागी आहेत.
शिक्षक एकजुटीचा विजय असो. शिक्षक एकजुटीचा विजय असो. शिक्षक एकजुटीचा.
विनंती बदली.
किती शिक्षक संघटना आणि कोणत्या कोणत्या सामील झाल्या त्याच्यात?
सर्व संघटना या ठिकाणी सहभागी आहेत. जिल्ह्यातल्या 18 संघटना आहे. 18 संघटनापैकी 18 संघटनांचे अध्यक्ष, सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत.
बदल्या नाही झालं तर पुढचं काय तुमचं आंदोलन असणार आहे?
आम्ही पुढचं आंदोलन, आम्ही मोर्चा काढणार आहे. त्या ठिकाणी उग्र रूप धारण करणारे आंदोलन हे इथंच थांबणार नाही, तर शिक्षकामध्ये प्रचंड असंतोष आहे. हेच काम आणि याच्या पलीकडे बरेच प्रलंबित प्रश्न आहे की जे प्रशासन केवळ वेळ काढूपणा करत आहे. मला तर असं वाटतं की प्रशासनाला आचारसंहिता लागण्याची फक्त वाट पाहत आहे. एकदा आचारसंहिता लागली की निवांत.
सध्या परीक्षेचे दिवस आहेत, विद्यार्थ्यांच्या परीक्षा चालू आहेत.
आणि त्यांचं शैक्षणिक नुकसान झालं तर त्याचं काय असणार आहे?
आमची शाळा सकाळी 7:30 ते 12पर्यंत आहे. आम्ही आमच्या सर्व शाळा करून हे काम करतो. आंदोलन करताना कुठलाही शिक्षक विद्यार्थ्याचं किंवा समाजाचं कुठलंही नुकसान न करू देता आम्ही आंदोलनाची एक नवी दिशा या ठिकाणी समाजाला देऊ इच्छितो. की आंदोलन करायचं, पण आपलं जे काम आहे ते अगदी प्रामाणिक करायचं. मग त्या परीक्षा असो, विद्यार्थ्याची इतर कामं असो, अध्यापन असो, ते आम्ही सुरळीत करणार आहोत. कुठलंही काम बंद न करता आम्ही आमचं काम चोख करून आम्ही आमचा न्याय मागणार आहोत.
तुम्ही लाचारीसारखं जायचं नाही. तुम्ही आम्ही या प्रत्येक टेबलवर लाचारीसारखं जातो. कालची घटना सांगतो, एका जणाचं 5 वर्षापासून शाळा खोली बांधली एका जणा, एका सरपंचानं, त्याचं बिल निघलं नाही 5 वर्षापासून. ते म्हणे मी इथंच आत्महत्या करतो. सगळं डिपार्टमेंट त्याच्या पाठीमागं पळत होतं. दुसरा एक मुद्दा असं सांगतो, दुसरी एक लाचारी पत्करायची नाही, ती SSC मधली चूक आहे. आता शाळेवर एक बजेट दिलेलं आहे, काय तुम्ही लाईट फिटिंग करून घ्या, तुम्हाला 70-75 हजार रुपये काय 40,000 रुपये येतील. आपले शिक्षक लोक त्या 4-2 हजारला भुलतात, पण एका शिक्षकाला वास्तव सांगितलं, 15,000 रुपये त्याच्या अकाउंटवर टाकले, 80,000 जवळजवळ 70,000चं काम करून घेतलं, त्याच्यात GST कटतो, त्याच्यात इन्कम टॅक्स करतो तुमच्या अकाउंटवर जमा झाल्यावर, आणि तुम्ही ते दोन आणि पुरा 17 तुमचा इंजिनियर तिथे येतो आणि तुम्हाला दीड शहाणपणा शिकवतो. आमचं म्हणणं संघटनेचं असं आहे की तुमच्याकडे इंजिनियर आहे ना, आम्हाला काय लाईट फिटिंगचा अनुभव आहे का? तो इंजिनियर आणि संबंधित सरपंच, गावचा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, या दोघांच्या नावावर बजेट टाका आणि यालाच शाळा खोलीच काम करू द्या. तुम्ही कुणी शाळा खोलीच काम करायचं नाही.